चंद्रपूर जिल्ह्यातील वर्धा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे महामार्गावरच्या वाहतुकीला फटका बसलाय. राजुरा बल्लारपूर राष्ट्रीय महामार्ग आणि चंद्रपूर भोयेगाव गडचांदूर राज्यमार्ग वाहतुकीसाठी बंद झालाय. मराठवाडा आणि यवतमाळ जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं पैनगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. यामुळे वाहतुकीला फटका बसलाय. दरम्यान नदीकाठच्या भागातील शेकडो हेक्टर शेतजमिनीवरचं पीक पुराच्या पाण्यात पूर्णपणे बुडून गेलंय. वाहतूक ठप्प झाल्यानं मालवाहतूक करणारी वाहनं वर्धा नदीच्या दोन्ही बाजूने अडकली आहेत. पोलीस प्रशासनानं विविध ठिकाणी बॅरिकेड्स लावून रस्ता बंद केलाय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी haidar sheikh यांनी.
चंद्रपूर जिल्ह्यात मागील चोवीस तासापासून पाऊस नाही आहे, पण पूर परिस्थिती उभ-, उद्भवलेली आहे. आपण सध्या भोयगाव मार्गाच्या पुलावर आहोत. हा पूल जो आहे तो पूर्णपणे पाण्याने वेढलेला आहे. वर्धा नदी जी वाहत आहे त्या वर्धा नदीच्या, अ, संपर्कात जितके पूल आहेत, अ, पुलं आहेत, ते पूल सगळे सध्या पाण्याखाली आहेत. आणि, अ, भोयगाव मार्ग असो की चंद्रपूर, अ, राजुरा मार्ग असो, हे, अ, दोन्ही पूल पाण्याखाली असल्यामुळे वाहतूक ठप्प झालेली आहे आणि त्याच्यामुळे आजूबाजू त्या, त्याच्याकडे वाहनांच्या रांगा लागलेल्या आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, ज्या शहर चंद्रपूर शहरातल्या ज्या नद्या आहेत, इरई असो किंवा झरपट, याही फुगल्या आहे. काही, अ, वेळ प-, तास पुन्हा जर असाच पाणी वाढत राहिला तर शहरातल्या काही ग-, जे वस्त्या आहेत त्या वस्त्यांमध्ये पाणी फिर-, शिरण्याची फार, अ, दाट शक्यता आहे. सध्या तरी पाऊस नसल्यामुळे पण अलर्ट, अलर्ट अलर्ट दिलेला आहे. प्रशासनाने देखील अलर्ट दिलेला आहे की, अ, जे जवळपास श-, नदीच्या जवळपास जे लोक राहतात त्यांनी तिथले घर जे आहेत ते खाली करण्यासाठी प्रशासनाने सुद्धा सांगितलेले आहे. परंतु सध्या, अ, पाऊस नसल्यामुळे आणि इरई धरणाचे जे दरवाजे ते उघडले नसल्यामुळे सध्या तरी पूर परिस्थिती नाही, पण काही तासात ही पुन्हा परिस्थिती निर्माण होऊ शकते. Haidar Shaikh, news eighteen Lokmat, Bhoygaon, Chandrapur.
तिकडे अहमद.